मला लागली शेतात आल्या आल्या तहान, तर मी काय करणार, मी सध्या आता पाणी काढत आहे. हे पा, एका हातात दोर आहे आणि एका हातात कॅमेरा आहे आणि समोर माईक आहे पोह्याचा. आता मी हळूहळू हळूहळू सोडणार रस्सी खाली खाली, आणि खाली रस्सी गेल्यावर आणि ती पाण्यात डुबल्यावर आपला जार निळ्या कलरचा निळ्या कलरचा जार आहे, तुम्हाला दाखवतो. हे पा, दिसतंय का? हां दिसतंय. फोर एक्स, हां ते आत्ता दिसला. हां आत्ता तर आता बुडतंय आपला जार, बुडला. हे पा, पाहू घेऊ शकता तुम्ही. हे हे आपलं पाणी विहिरीतलं वन एक्स टू एक्स आणि हे फोर एक्स. तर जार डुबला आहे असं मला वाटतंय. आणि चला आता ओढून घेऊया याला. एकदम थंडगार पाणी असतं विहिरीचं. तुम्ही कधी पिलं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि आता मी काढणार आहे हे, त्यासाठी मी काय करतो सांगू का, थोडा तिरपा मोबाईल ठेवतो, म्हणजे आपला व्हिडिओ पण चालू राहील. व्हिडिओ बनवणं नाही तर मोबाईल सगळंच व्हिडिओ बनवून जाईन आपला. मी मागच्या वेळेस केला होता. बरं राव, तर मी काय म्हणतो, हे पा आपला जार काढला मी, हे वर आणतो आता. आणि आता याला पॉज करतो. तर हे पाणी काढलं मी विहिरीतून. आपल्या विहिरीत थंडगार पाणी, असं दाताला झिंझिणे आणणारं पाणी असतंय. आणि ह्या टायमात मी मागच्या वर्षी लय पाणी पित होतो मागच्या वर्षी, आणि यावर्षी आपण आता पाणी पिऊया कारण थंड पाणी आहे. आज रविवार होता त्यामुळे आज भर सुट्टी होती. आता उद्या जाऊ कॉलेजला. हॅलो मित्रांनो, तर आता आपण पाणी पिऊया. तर हे पाणी हे पाणी पिल्यानंतर भेटतो तुम्हाला हरभऱ्या शेतीत. तर चला हे पाणी आपल्या आईला नेऊन देऊया. तर चला, ते तिकडे बसले. तर आज आपलं हरभरं कसं सोंगलं आहे पाहूया. हिरवं काचं सोंगलं काय हरभरं आपलं. हे पहा, अर्ध हिरवं आहे अर्ध हे लय हार्वेस्टिंग करणं लावलं, काही काही हिरवंच सोंगणं लावलं की काय, हिरवं हरभरं बी सोंगणं लावलं काही याच्यातलं. आपण आता त्यांना विचारू हिरवं खाऊन सोंगणं लावलं. आणि बऱ्याचशा ठिकाणी हिरवं असं हरभरं दिसतंय मला. ओ आई, हिरवा हरभरा खाऊन सोंगू राहील तुम्ही? हा हिरवा हरभरा नका घेऊ, हिरवा होतंय मग ते, मग भाव कमी येईन हरभऱ्याला. इथं अशी सुडी बनवली आहे पा आपल्या आपल्या वा- शेतात. चांगली हा सुडी, यंदा काही जास्त मोठी सुडी नाही लागत वाटते. हरभरा हिरवा सोंगणं लावला पण घरच्या मंडळीनं, आपलं काही योगदान नाही हिच्यात. आपलं मागच्या वर्षी योगदान होतं आपलं. तर चला यांना पाणी देऊया आणि यांचा आत्मा थोडा तृप्त करूया थंड्या पाण्याने.
हा, हिरवं नका सोंगून मायच्यान तुम्ही.
काय खरोखर मग मोबाईल पावाळाकडे
हां, कसं काय मग थंडगार पाणी चांगलं आहे का? फ्रीजचंच पाणी ना. हां, तर आपला सगळा हरभरा सोंगून टाकणे, हिरवा हिरवा साहेब हरभरा घेणे नाही, चांगल्या क्वालिटीचा हरभरा आला पाहिजे, पैसा वाढला पाहिजे. हे सारे आपलेच हातात आहे, नगदी नगदी अकाउंटला जमा होतील लगे.
मागितल्या बरोबर आपल्या जवळच पैसे येते.
काय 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 करायचं सांगतो फक्त.
हे एवढं टाकलं सांगायचं फक्त.
किती एवढं का? आणि काय भेटत मग मला त्याला?
दहा रुपये.
हां, दहा रुपये?
दहा रुपये.
आम्ही दहा नाही शंभरचं पेट्रोल उडवतो दिवसात.
सोंग एवढं आता.
तर या शेताचे जे मालक आहे ते आत्ताच गेलेले आहे घरी आणि ह्या शेतातल्या ज्या मालकीनबाई आहे त्यांनी सगळं हे हा यावर्षी हार्वेस्टिंग केलेलं आहे, सोंगलं आहे. आणि मी काय मी या शेतात काही सहभाग घेतला नाही यावेळेस. यावेळेस मी काही कॉन्ट्री केली नाही, या कंट्रीब्युशन काहीच नाही आपलं. या शेतात फक्त आपण व्हिडिओ बनवू शकतो एवढंच कंट्रीब्युशन आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला पाहायसाठी तुम्ही आपल्या चॅनलला
खरोखर बावळलं पोरगं बाई मोबाईलामुळं सारं पोरगं बावळलं.
खरंच काय
खरंच बावळलं, खोटं नाही.
बरं मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा, आपली आजी म्हणती आपलं पोरगं बावळलं मग.
मोबाईल तर किती अडीच वाजे लोक तीन वाजे लोक बसली. हा, मग मी आता हे केलं का नाही, मग ती म्हणती की शिलीवाणी झालं, शिलीवाणी झालं.
हम्म, हम्म. हां हां. तर हा आहे आपला हरभरा मित्रांनो. आणि आपला जो हरभरा आहे दिग्विजय जातीचा, हा आहे हिरवा हरभरा आणि हा आहे वाळेल हरभरा. आणि याच्यात बराचसा हिरवा वाळेल हिरवा वाळेल मिक्स आहे. हे पा पाहून घेऊ शकता. हे आपलं सहा बिघा शेत आहे, म्हणजे दोन एकर वावर आहे. हे आपलं ओपन वेलवालं शेत आहे. ओपन वेल म्हणजे विहीर. आणि हे पा कवळ्या टाकलेले आहे या विहिरीमध्ये. म्हणजे आपल्याला कमीत कमी पाच मिनिटाचा कसा तरी इकडून तिकडून वळून ताडून व्हिडिओ बनवणं आहे, त्यासाठी आपण हे दाखवत आहे. हे पा, याला म्हणतात, काय म्हणतात आई याला? याला म्हणतात विलायती, बिलायती. हे झाड आहे ते पाहू शकता तुम्ही. माझी आई म्हणत आहे की विळा घेऊन सोंग, तर हा व्हिडिओ समाप्त करतो मी. आता सोंगायला लागतो मित्रांनो, कारण माझंच शेत आहे, मलाच काम करणं आहे. मी काम जर नाही केलं तर तुम्हाला व्हिडिओ उद्या परवा टाकून देईन मी.